8:30 आणि सकाळी बघा कसं ऊन पडलेलं आहे, असं डोळ्यावर चमकत आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आज वार आहे शनिवार आणि रित्वीची दुपारची स्कूल. आता तनूसुद्धा उठलेली आहे, तिचं राहिलेलं आहे दूध गरम करायचं. आणि आज रित्वीला टिफिनमध्ये काय द्यायचं आहे बघते, कारण आज तर काही पोळी भाजी नेत नाही ती, आज तिला असंच द्यावं लागते काहीतरी. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप न करता पूर्ण बघा. नळ आले होते, आता नळाचं पाणी भरून घेतलं आणि आता गाजर घेतलेले आहे, वरचं साल काढून याची आणि आता हे खिसून घेते आणि बघते आता गाजरचा हलवा करायचा का बर्फी करायची. तर चला मग, कारण आता 9:30 वाजलेले आहेत, लेट होणार आहे रित्वीला सुद्धा स्कूलला. नाही ते गाजर गाजर झालेत आपले खिसून आणि आता कढई ठेवली आहे शेगडीवरती. तर यामध्ये आता मी पहिले तूप टाकणार आहे. घरीच बनवलेलं आहे तूप साईचं, आणखी टाकते थोडंसं. बघा तूप तापलं आहे आपलं. साईडनं सुद्धा कढई ठेवली मी. आता शेंगदाणे भाजायचे आहेत, कारण रित्वीची व्हॅन येते 10:30ला, तोपर्यंत झालं पाहिजे आपलं. आज नळ आल्याच्यानं खूप लेट झालेलं आहे. आणि इकडे आपला गाजरचा हलवासुद्धा होत आहे आणि तिकडे शेंगदाणे घेते पहिले भाजून. आलू गिलू सर्व झालेलं आहे कापून. शेंगदाणे भाजले की मग तोपर्यंत होते आपली साबुदाणा खिचडी. आता इकडे पण आपला गाजर चांगले छान झालेले आहे, त्यामध्ये आता दूध टाकायचं आहे. दूध घेते पहिला टाकून.
या नाश्ता करायला.
म्हणतात बा ते की ते खायचं म्हणून. एवढं मागच्या वेळेस नव्हतं एवढं पाणी गेलं, तर यावेळेस नव्हतं एवढं.
हम्म.
यावेळेस फिकच होतं ते, म्हणून कमी झाला. तुम्ही ते बंद करून टाका ते औषध, तुम्ही फक्त तेच खा.
हम्म? मग मीठ टाकलं की तिखट कमी थोडी होत असते. हम्म?
उसळ दाखवू.
नाश्ता झालेला आहे आता आमचा. आता वाजलेले आहेत 11. आज लेट झालेला आहे खूप, कारण आज शनिवार उशिरा असते, त्यामुळे लेटच होते सर्व कामं. तर आता यात्रासुद्धा आहे आमच्या गावामध्ये, तर साफसफाईसुद्धा राहिलेली आहे करायची. तर आज पहिले सोफ्याच्या कवर गिवर लावून देते मशीनला आणि स्वयंपाक करते पहिले. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला मग. आणि छान झाला आता गाजरचा हलवा. मी आज पहिल्यांदाच केला तुपातला, नाही तर मी तूप कधीच टाकत नाही, कारण रित्वीला काही तूप आवडत नाही, तेलच आवडते तिला, तेलातच भाजते. पण आजच केला तुपातला, तर छान आला होता. 15 दिवस झाले आपल्या मनी प्लांट लावायला. हे बघा 2 पानं आलेली आहे आणि हे तिसरं पाणी येऊ राहिलं आता त्याला. आणि पाणी चेंज करत आहे मी आता. 2-3 दिवस झाले काही चेंज नाही केलं, कारण खराब होते ते पाणी आतमध्ये. तर आता मनी प्लांट काढून घेते आणि हे मस्त भरणी घासून यामध्ये दुसरं पाणी भरते आता. तर घासलेली आहे भरणी आणि दुसरं पाणीसुद्धा टाकलेलं आहे त्यामध्ये, कारण स्वच्छ दिसते तेवढ्याने ते पाणी आणि आपली भरणीसुद्धा खराब होत नाही. हे बघा आता जेवण झालेलं आहे आणि आता मशीनमध्ये कवर दिलेलं आहे लावून. आणि माझी काही ॲटोमॅटिक मशीन नाही आहे, पण छान निघतात यामध्ये कवरा. आणि पाणीसुद्धा जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ चेंज करू शकतो आपण. 3-4 वेळ मी सोपे कवरचं पाणी चेंज केलेलं आहे, कारण 15 दिवसातून तरी धुतल्या तरी पाणी त्याचं खराब होतेच, येतेच, गढूळ पाणी निघते खूप, कारण मुलं मस्ती करतात त्यामुळे. आणि आता सुकूनसुद्धा निघलेले आहे आणि वाळू घालते आता, कारण लवकर वाळतात मग.
हे शिवलेले आहेत आज दोन गाऊन आणि माझी नाही आहे, ती कस्टमरचे गाऊन आहेत. आणि याला समोरच्या साईडनं चेन लावलेली आहे. हा बॅक साईड आहे. तुम्हाला सुद्धा असे कम्फर्टेबल गाऊन घरी शिवायचे असतील तर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला कटाई सांगणार आहे याची. आणि छान बसतात असे गाऊन. मी माझ्यासाठी सुद्धा असेच शिवते कपडा आणून, ते मला रेडीमेड गाऊन काही आवडत नाहीत. आणि हे कसे जसे लागले आपल्याला तसे शिवू शकतो आपण घरी, आपल्याला जर आलं तर. तर हे बघा छान बसतात. आणि हे मी जे घातलेला आहे गाऊन तोसुद्धा मी घरी शिवलेला आहे माझ्यासाठी. एकदम फिटिंगचे बसतात. आणि हे जे विकत आणतो आपण ते काही फिटिंग बसत नाही बरोबर, फिटिंग जरी केली तरी व्यवस्थित नाही बसत आपल्याला. आणि याला शिवलेली आहे बॅक साईडनं चेन, हा पण कस्टमरचाच आहे आणि छान आहे हा पण. याला लागलेला 2.5 मीटर कपडा आणि माझ्यासाठी जर म्हटलं तर 4 मीटर कपडा लागते. मी माझ्यासाठी म्हणजे मी उंचीच्या मानानं आहे ते. आणि हा बघा माझा छान दिसते, कारण फिटिंग असते ना आपली व्यवस्थित. भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.